महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेमार्फत घेण्यात आलेल्या शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार तेवीस चोवीसचा निकाल नुकताच जाहीर झाला. या परीक्षेत ठाणे जिल्ह्यात शहापूरमधील कलायतन केंद्र ठुणेचे चोवीस विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक बनले आहेत, तर नऊ विद्यार्थ्यांची नवोदय विद्यालय व तीन विद्यार्थ्यांची एकलव्य रेसिडेन्सी स्कूल भातसानगर येथे निवड झाली आहे. शहापूर तालुका शिष्यवृत्ती परीक्षेत नेहमीच आघाडीवर असल्याचे दरवर्षीच्या निकालातून पाहावयास मिळते. याही वर्षी ठाणे जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवणारा हरी वाघ, द्वितीय क्रमांक मिळवणारी प्राची विशे, चतुर्थ क्रमांकावरची कीर्ती शिर्के, पाचव्या क्रमांकाने यशस्वी झालेला प्रथमेश केदार हे सर्व गुणवंत विद्यार्थी शहापूरमधील ठुणे केंद्रातले आहेत. याच केंद्रातील कुडशेत शाळेतील तीन विद्यार्थ्यांची एकलव्य रेसिडेन्सी स्कूल भातसानगर येथे निवड झाली आहे. वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या नवोदय विद्यालय परी प्रवेश परीक्षेतही ठुणे केंद्रातील नऊ विद्यार्थ्यांची नवोदय विद्यालय पालघर येथे निवड झाली असून ठुणे केंद्राचे हे यश कौतुकाचा विषय बनले आहे. दोन हजार अठरा पासून सलग तीन वर्ष प्रथम क्रमांक मिळवणारी आदिवली शाळाही ठुणे केंद्रातील आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीसमध्ये ठुणे केंद्रातील नारायणगाव शाळेच्या संभव शिर्के या विद्यार्थ्याने प्रथमच ठाणे जिल्ह्यातून राज्य गुणवत्ता यादीत येण्याचा मान मिळवला होता. शिष्यवृत्ती मार्गदर्शक शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्राचे केंद्रप्रमुख डॉक्टर विलास वेखंडे यांचे सातत्यपूर्ण सराव, परीक्षा नियोजन आणि विद्यार्थ्यांना दिली जाणारी प्रोत्साहनपर बक्षिसे, विस्तार अधिकारी शिवानी पवार यांचे मार्गदर्शन व पंचायत समिती शहापूरचे गटशिक्षणाधिकारी भाऊसाहेब चव्हाण यांची प्रेरणा यामुळे ठुणे केंद्र तालुक्यात अव्वल ठरत असून येथील विद्यार्थी व शिक्षकांचे सर्वत्र कौतुक होत आहे.